नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, विधान परिषदेचे माजी सभापती, डोंगरी विभागाचे शिल्पकार आमदार शिवाजीराव देशमुख यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात आज सायंकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सत्यजित देशमुख यांनी त्यांना भडाग्नी दिला. कोकरूड येथे दुपारी एक वाजता हिराई निवास येथे त्यांचं पार्थिव आणण्यात आलं. या ठिकाणी धार्मिक विधी करून त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी गावातील महिलांसह ग्रामस्थांनीही मोठी गर्दी केली होती. कोकरूड गावातील प्रमुख मार्गावरून त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्नी सरोजिनी देवी देशमुख, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राज्यमंत्री सदाभाऊ खोत, पृथ्वीराज पाटील, रामराजे निंबाळकर, आमदार संजय दत्त, jilhadhikari विजय काळम पाटील, आमदार मोहनराव कदम, माजी मंत्री हसन मुश्रीफ, आमदार शिवाजीराव नाईक, मानसिंगराव नाईक, तहसीलदार शीतलकुमार यादव, आनंदराव पाटील, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, मनोजराव शिंदे म्हैसाळकर, विशाल पाटील, प्रतीक पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा, सुमनताई पाटील यांच्यासह सर्वच पक्षातील नेते मोठ्या संख्येने जनसागर उपस्थित होता. यावेळी उपस्थित असलेल्या अन्य मान्यवरांनी आपल्या मनोगतातून त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील म्हणाले, डोंगरी भागाच्या विकासासाठी शिवाजीराव देशमुखांनी आपलं जीवन वेचलं. राज्याच्या विकासात त्यांचा मोलाचा सहभाग होता. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, देशमुख साहेब मृत्यूशी झुंज हरले, ते हयात असताना प्रत्येक माणसाला घरातील व्यक्ती असल्यासारखं प्रेम दिलं. प्रामाणिकपणे जनतेची व समाजाची सेवा केली. विधान परिषदेचे सभापती म्हणून आठवणीत राहतील अशी कारकीर्द झाली. जयंत पाटील म्हणाले, डोंगरी भागातील देवमाणूस हरपला. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पक्षाचं उठावदार काम केलं. त्यांनी कधी स्वतःसाठी जगलेच नाहीत. प्रत्येक क्षेत्रात केलेलं प्रत्येक काम मार्गदर्शक ठरेल अशा शब्दात अनेक मान्यवरांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. दैव बलवत्तर म्हणून आज सकाळी मोठा अपघात होता होता टळला. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटून एसटी बस खड्ड्यात आदळून उलटली. या अपघातात बसतील पंचवीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. sangli इस्लामपूर मार्गावरील कसबे डिग्रज फाट्यावर आज सकाळी हा अपघात झाला. बसचा वेग कमी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय. तासाभराच्या बचाव कार्यानंतर प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. मिरजहून साताऱ्याला निघालेली एसटी बस कसबे डिग्रज फाट्यावर आल्यानंतर दुचाकीस्वार अचानक बसच्या आडवा आलाय. चालकानं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं बस थेट रस्त्याकडेच्या खड्ड्यात जाऊन उलटी झाली. बसचा वेग कमी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय. तरीही बसमधील पंचवीस प्रवासी किरकोळ जखमी झाल्यात. अपघातानंतर चालक कसाबसा दरवाजा उघडून बाहेर पडलाय. स्थानिक नागरिक आणि रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांच्या मदतीनं प्रवाशांना खिडकीतून बाहेर काढण्यात आलाय. मदतीचं बचाव कार्य तासभर सुरू होतं. अपघाताची माहिती कळताच sangli ग्रामीण पोलीस तसेच महापालिका अग्निशमन दलानं घटनास्थळी तातडीनं धाव घेतली.
जखमी प्रवाशांना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर प्रथमोपचार करून सोडून देण्यात आलाय. यावेळी जखमींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मात्र तुंग ते sangli या मार्गाच्या सुरक्षिततेचा प्रश्न या अपघातामुळे पुन्हा ऐरणीवर आलाय. दैव बलवत्तर म्हणून मोठा अपघात होता होता टळलाय. आता तरी बांधकाम विभाग जागा होणार का, असा प्रश्न या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक उपस्थित करीत आहेत. जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा एफ आर पीचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. एकरकमी एफ आर पीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दोन दिवसांची मुदत दिली असून निर्णय न झाल्यास पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्याचा इशारा देण्यात आला. सांगलीच्या वसंतदादा कारखाना चालवायला घेतलेला दत्त इंडिया एकरकमी एफ आर पी देण्यास तयार असल्याचं समजतंय. त्याबाबतची घोषणा कंपनीकडून केली जाणार आहे. काही साखर कारखानदार एकरकमी एफ आर पी देण्यास तयार आहेत, मात्र मंत्र्यांच्या हस्तक्षेपामुळे कारखानदार हतबल झाल्याचा आरोप संघटनेनं केलेला आहे. साखर कारखाने सुरू होऊन अडीच महिने होऊनही कारखान्यांनी एकरकमी एफ आर पी दिलेली नाही. कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बैठकीत ऊस उत्पादकांना एकरकमी एफ आर पी देण्याबाबतचा निर्णय झाला होता, परंतु कारखान्यांना एकरकमी एफ आर पी देण्यात अडचणी आहेत. स्वाभिमानीने केलेली मागणी कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होऊ द्यायची नसल्याचा विडा चळवळ करणाऱ्या मंत्र्यांनी उचललेला आहे. एफ आर पी आणि साखरेचा दर यात तफावत राहते. सरकारकडून अनुदान न देण्याची भूमिका घेतली आहे. याशिवाय जे एफ आर पी देण्यास तयार आहेत त्याची अडवणूक करण्याचे षडयंत्र रचलेलं आहे. कारखाने काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत, त्यामुळे कारखानदार आणि शेतकरी संघटनेचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका जिल्हाध्यक्ष खराडे यांनी केली आहे. कारखान्यांनी एकरकमी एफ आर पी दिली तर शासनाकडून मदत दिली जाणार नसल्याचा इशारा दिला जात आहे. ऊस बिलं नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. एकरकमी एफ आर पी मिळाल्याशिवाय संघटना स्वस्थ बसणार नाही. शेतकरी हितासाठी कोणतीही तडजोड करणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांना केंद्रीय जीएसटी विभागानं सेवा कराच्या नोटिसा दिल्यामुळे व्यापाऱ्यांनी सोमवारपासून बेमुदत बंद पुकारलाय. बंदमुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. दरम्यान व्यापाऱ्यांच्या बंदला jilha हमाल पंचायत आणि तोलाईदार सभेनं आज मोटरसायकल रॅली काढून पाठिंबा दिला. हमाल तोलाईदार आजपासून बेमुदत बंदमध्ये सहभागी होणार आहेत. तसेच बाजार समितीला टाळे ठोकण्याचा इशाराही यावेळी हमाल पंचायतीनं दिला. मार्केट यार्डातील हळद, गुळ आणि बेदाणा व्यापाऱ्यांना दोन हजार बारा ते दोन हजार सतरा अखेर सेवा कर आकारणीबाबत नोटिसा दिल्यात. राज्यात आणि देशात कुठेही अशा नोटिसा दिल्या नसून मार्केट यार्डातील व्यापारी अडत्यांना या नोटिसा दिल्या आहेत. बाजार समिती व पणन विभागाच्या परवानगीशिवाय कोणतीही कपात शेतकऱ्यांच्या पट्टीतून अडते करत नाहीत. दोन हजार बारा पासून व्यापाऱ्यांनी सेवा कराची वसुली केली नाही, त्यामुळे सेवा कर भरणं व्यापाऱ्यांना अशक्य आहे. तरीही फेर नोटिसा दिल्यामुळे व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलाय. सोमवारपासून व्यापार बंद ठेवण्यात आला आहे. आज दुसऱ्या दिवशीही व्यापाऱ्यांनी बंद ठेवून मार्केट यार्डात धरणे आंदोलन केलंय. दोन दिवसात सहा ते सात कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. व्यापाऱ्यांनी सुरू केलेल्या बंदला jilha हमाल पंचायत आणि sangli jilha तोलाईदार सभेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आल्याची माहिती राज्य हमाल मापाडी महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष विकास मगदूम यांनी दिली आहे. पाठिंबा देण्यापूर्वी हमाल तोलाईदारांनी मार्केट यार्डातून रॅली काढली आहे. बुधवारपासून सर्व हमाल तोलाईदार, गाडीवान हमाल बेमुदत काम ठेवतील. आजच्या आंदोलनात संचालक बाळासाहेब बंडगर, इक्बाल शेख, वसंत देवकते, आदगोंडा गवनाजे, दिग दिगंबर तुपलोंडे सहभागी होते. miraj येथील चामुंडेश्वरी मंदिरातील चोरी प्रकरणी अंकली फाटा उदगाव येथून सिद्धनाथ सुदाम गायकवाड याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून ऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. ही कारवाई इचलकरंजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली आहे. miraj मंदिर चोरीचा गुन्हा देखील महात्मा गांधी पोलीस ठाण्यात दाखल होता. मंदिर चोरीतील दागिने उदगाव येथील एका इसम विकत असल्याची माहिती येथील पोलिसांना मिळाली. त्यानुसार अंकली टोल नाक्यानजीक सापळा रचून सिद्धनाथ सुदाम गायकवाड याला पकडण्यात आलाय. पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याचे दागिने, चांदीची तलवार, त्रिशूळ, छत्री, पाटला असा दागिन्यांचा ऐवज हस्तगत केलाय. हे दागिने पुणे जिल्ह्यातील दौंड येथील सूरज काळे याने विक्रीसाठी सिद्धनाथ गायकवाडला दिले होते. हातकणंगले येथील बाहुबली जैन मंदिर, गडहिंग्लज येथील काळभैरवी, कोल्हापूर आणि करवीर या ठिकाणच्या मंदिरातील चोरी प्रकरणी सूरज काळेला इचलकरंजी पोलिसांनी यापूर्वी अटक केली होती. miraj चोरी प्रकरणी सध्या तो फरार आहे. लवकरच त्याला अटक करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक अमोल माळी, हवालदार महेश कोरे, वैभव दड्डीकर, शहनाज कनवाडे, रणजित पाटील, विजय तळसकर, ज्ञानेश्वर बांगर, राजू पट्टणकुडे, सागर पाटील, रविराज कोळी, संजय इंगवले, फिरोज बंग व महेश खोत यांनी ही कारवाई केलेली आहे. नांद्रे येथे गळफासाने लटकलेला तो हाडाचा सांगाडा आज तपासणीसाठी miraj वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शरीररचना विभागात हलवण्यात आला. हा सांगाडा बेपत्ता पल्लवी सदाशिव बाणे हिचाच आहे का यासाठी डीएनए तपासणी केली जाणार आहे. तसेच त्यांच्या मृत्यूचं कारणही तपासलं जाणार आहे. अथणी तालुक्यातील बबना हे पल्लवीचं मूळ गाव. पंधरा वर्षांपूर्वी ती उदरनिर्वाहासाठी कुटुंबासह नांद्रेत वास्तव्यास आली. पती, सासू व दोन मुलांसमवेत ती संजय बापूसो पाचोरे यांच्या शेतात राहत होती. अकरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी ती बेपत्ता झाली होती. घरच्यांनी तिचा शोध घेतला पण कुठेच सुगावा लागला नाही. ती बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या आईनं sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. सोमवारी संजय पाचोरे यांच्या शेतात ऊसाची तोडणी आली होती. त्यावेळी मजुरांना ऊसाच्या फडात मध्यभागी मानवी सांगाडा गळफासाने लटकत असल्याचं निदर्शनास आलं. sangli ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. मृतदेह साडीने लटकत होता. साडीच्या रंगावरून हा मृतदेह बेपत्ता पल्लवी बाणे हिचा अंदाज बांधण्यात आला. परंतु याचा उलगडा करण्यासाठी हा सांगाडा miraj वैद्यकीय महाविद्यालयातील शरीररचना विभागात हलवण्यात आलेला आहे. महापालिकेच्या शंभर कोटींच्या चारशे बेचाळीस कामांपैकी चारशे पंधरा कामांना सार्वजनिक बांधकाम विभागानं तांत्रिक मंजुरी दिली आहे. उर्वरित सत्तावीस प्रस्ताव बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवले असल्याची माहिती महापौर संगीता खोत यांनी दिली आहे. महापौर संगीता खोत म्हणाल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिकेला नगरोत्थान योजनेतून शंभर कोटींचा निधी मंजूर केला आहे.
या निधीतून तिन्ही शहरातील भाजी मंडई, क्रीडांगणासह विविध चारशे बेचाळीस कामांचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. या कामांचे प्रस्ताव तयार करून तपासणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तांत्रिक मान्यतेसाठी पाठवले होते. त्यापैकी चारशे पंधरा प्रस्तावांना तांत्रिक मान्यता मिळालेली आहे. उर्वरित सत्तावीस कामं जी मुख्य अभियंता, विभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्या अखत्यारीत आहेत ते प्रस्तावही उद्यापर्यंत निश्चित केले जातील. या संदर्भात वास्तुविशारदा समवेत आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी बैठक घेतली. बैठकीत लवकरात लवकर त्यांचे आराखडे सूचनानुसार दुरुस्तीसह अंतिम करण्याचे आदेश देण्यात असल्याचे महापौर खोत यांनी सांगितले. आयुक्त खेबुडकर म्हणाले, हे प्रस्ताव तात्काळ संचालक नगरविकास मंत्रालय तांत्रिक समिती यांच्याकडे जाईल. तेथून तात्काळ नगरविकास सचिव मनीषा म्हैसकर मंजुरी घेतली जातील. मुख्य सचिवांकडे मंजुरी देऊन निविदा प्रक्रिया होईल. ही सर्व कामं पंधरा ते वीस फेब्रुवारीपूर्वी मंजूर व्हावीत यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जत येथील बेळोंडगी गावात पाणी गावातील ग्राम पाणी पुरवठ्याची योजना ठरली आहे. त्यामुळे आज जतचे तहसीलदार दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी गावात येणार असल्याचं समजताच गावातील सर्वच महिलांनी टँकर मागणीसाठी ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढला. त्यावेळी माजी पंचायत समिती सदस्य नजमा मकानदार, वनिता पाथरूट, कस्तुरी मनूर, सातव्वा बासरगाव, सुभद्रा सुतार, सावित्री कोळी आदींसह गावातील शंभराहून अधिक महिला ग्रामपंचायतीच्या समोर उपस्थित होत्या. बेळोंडगी गावापासून चार किलोमीटर अंतरावर तलाव आहे. त्यामध्ये काही प्रमाणात पाणी शिल्लक आहे. मात्र त्या पाण्याची पातळी मृतसाठ्याखाली असल्याने त्याचा वापर केला जाऊ शकत नाही. तलावाच्या शेजारीच विहीर आहे. त्यातून गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी पंचायत समिती ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून एकोणऐंशी लाखांची भारत निर्माण योजना सन दोन हजार आठ नऊ मध्ये मंजूर आहे. त्याचंही काम अर्धवट झालं असल्यानं ती योजना गावासाठी कुचकामी ठरली आहे. मात्र ही योजना अद्याप ग्रामपंचायतीकडे वर्ग केली नाही. याला संपूर्ण जबाबदारी ग्रामीण पाणी पुरवठा विभाग असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या अर्धवट योजनेतून पाणी गावाला मिळणं शक्य नसताना प्रशासनानं गावात टँकर सुरू करण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलंय. मात्र खरी परिस्थिती शासनाने व प्रशासनानं समजून घेतली नाही किंवा प्रशासनाला समजून घ्यायला वेळही नाही, अशी भूमिका येथील महिलांनी व्यक्त केलेली आहे. जत तालुक्यातील बेचाळीस गावांना वरदान ठरणाऱ्या कर्नाटकातील तुबची बबलेश्वर उपसा सिंचन योजनेतून तातडीनं पाणी देण्यासंदर्भात तोडगा काढून या प्रश्नी लवकरच दोन्ही राज्यांची बैठक बोलवू अशी ग्वाही maharashtra चे राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी दिली. जत तालुक्याच्या सीमेवर आलेल्या तुबची बबलेश्वर उपसा सिंचन योजनेचं पाणी पूर्व भागातील बेचाळीस गावांना मिळावं यासाठी रविवारी भाजप नेत्या नीताताई केळकर यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील पदाधिकारी यांनी मुंबईत राज्यपाल भवनमध्ये राज्यपाल सी विद्यासागर राव यांची भेट घेतली. यावेळी येरळा सोसायटीचे नारायण देशपांडे, शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिष्टमंडळाने राज्यपाल विद्यासागर राव यांना तुबची योजनेची सविस्तर कृती आराखडा सादर करून योजनेची माहिती दिली. कर्नाटक सरकारने राबवलेल्या तुबची योजनेचं पाणी आजच्या सीमेवर आलं आहे. शिवाय आजवर maharashtra सरकार दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये कर्नाटकला सतत कृष्णा नदीतून पाणी देत आहे. आजपर्यंत maharashtra ने कर्नाटकला आठ टीएमसी पाणी दिलंय, पण कर्नाटक सरकारकडून सीमा भागात कधीही पाणी सोडण्यात आलं नाही. दरम्यान यंदा जत तालुक्यावर दुष्काळाची छाया गडद आहे. तालुक्यात पाण्याची आणीबाणी निर्माण झाली आहे. अशा स्थितीत दोन्ही राज्यांनी माणुसकीच्या भावनेतून एकमेकांना आधार दिला पाहिजे. त्या अनुषंगानं कर्नाटकचे मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी, पाटबंधारे मंत्री डी के शिवकुमार, maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन, दोन्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि पाटबंधारे मंत्री यांनी या योजनेसाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे. परंतु हा प्रश्न तातडीने सोडवायचा झाल्यास कर्नाटक maharashtra असा पाणी वाटपाचा आंतरराज्य करार होणं आवश्यक आहे. या संदर्भात राज्यपाल म्हणून आपण पुढाकार घ्यावी अशी विनंती तम्मनगौडा रवी पाटील यांनी राज्यपालांकडे केलेली आहे. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी जतच्या शिष्टमंडळाचे सगळे म्हणणे ऐकून घेतले. तसेच अर्धा तास या योजनेवर त्यांनी गांभीर्याने सविस्तर चर्चाही केली आहे. या शिष्टमंडळाशी बोलताना राज्यपाल विद्यासागर राव म्हणाले, जत तालुक्यातील बेचाळीस गावांना पाणी देण्यासाठी सरकारचा दुवा म्हणून निश्चितच तोडगा काढू. तसेच कर्नाटक maharashtra असा आंतरराज्य करार करण्यासाठी दोन्ही राज्यांची बैठक बोलावून या संदर्भात लगेचच पत्रव्यवहार करणार असल्याची ग्वाही विद्यासागर राव यांनी शिष्टमंडळाला दिलेली आहे.